Now you are watching Goa T V twenty-four.
आमचो जो गोंयभर रथयात्रा आसा त्या संदर्भात आयज प्रेस कॉन्फरन्साक आदलो मंत्री बाब श्री दयानंद मांद्रेकर, आदलो मंत्री बाब श्री दिलीप परुळेकर, कावन्सिलर आनी आल्दोनचो, म्हणजे आमी कॉन्स्टिट्युएन्सी वायज केला ही बार्देजाची प्रेस कॉन्फरन्स आसल्या कारणान आल्दोनचो कॉर्डिनेटर बाब श्री कावन्सिलर तारक आरोलकर, थिवे मतदारसंघाचो कॉर्डिनेटर बाब शिवा कांबळे पंच मेंबर आनी आदलो सरपंच, तेच भशेन शिवोले मतदारसंघाचो कॉर्डिनेटर बाब श्री नारायण मांद्रेकर, म्हापसा मतदारसंघाचो मान कॉर्डिनेटर आनी कावन्सिलर आनी आदलो चेअरपर्सन बाब सुधीर कांदोळकर, सालिगांव मतदारसंघाचो कॉर्डिनेटर बाब विरेंद्र शिरोडकर, सुधीर कांदोळकर वांगडा बाब बाय आमचे दुसरे कावन्सिलर आनी आदली चेअरपर्सन बाय शुभांगी वायंगणकर, तशेंच सालिगांव प्रगती पेडणेकर आनी बाकीचे तुमी सगळे. स तारखेर सकाळची अकरांक हरवळ्या हांगासर जी मुर्ती आहा, पंचधातूची मुर्ती केल्ली आहा आमी रथयात्रेक लागून, हाची देवस्थान समिती आसतले. आमचे ह्या रथ उत्सव समितीचे अध्यक्ष बाब श्री रवी नायक, कार्यकारी अध्यक्ष बाब दयानंद मांद्रेकर आनी उत्सव यशवंत माडकर देवस्थान आनी बाकीचे सगळे जे आमचे आजी माजी आमदार आहात, सगळे पार्टी वायज उपाध्यक्ष आहा, अमित पालयेकर आहा किंवा जनार्दन भंडारी आहा, विरेश बोरकर आहा, दयानंद सोपटे आसतलो, उल्हास अस्नोडकर, नरहरी हळदणकर, मिलिंद नायक, दामू नायक, हे सगळे जे आहा हे थोडे उपाध्यक्ष आहा, बाकी वेगळे वेगळे जयेश साळगांवकर वेगळे वेगळ्या पदांचेर आहा. ही सगळी समिती जी आहा ही समिती अकरांक सुमार हरवाळ्या देवाच्या मंदिरा भितर विधिवत मुर्तीची पुजा करून ही मुर्ती आमी भायर काडटले गोंयभर फिरपाक लागून. सादारणशी सांजची पांचांक सुमार, म्हणजे डायरेक्ट साखळेसून ती बिचोलेसून सारकी न रावता, कारण साखळे बिचोले रूट मागीर आहा, ती डायरेक्ट अस्नोड्या बार्देजान भितर सरतली. अस्नोड्या पारार म्हणटा पळय थंयसर सादारणशी पांचांक सुमार. आनी अस्नोड्या बस स्टँड जे आहा थंयसर देवस्थानची ही मूर्ती ही आसतली, जो रथ आसतलो हो लोकांच्या दर्शनाक लागून सगळो वेळ थंय आसतलो आनी तेज्या उपरांत चलत दिंडी सकट ढोल पथका सकट चलत गाजत वाजत अस्नोडच्या रस्त्या वयरसून सिरसय महालक्ष्मी मंदिरान रातची जी आसतली स्टे जी आसतली पालखी थंयसर स्टे जातली, महाप्रसाद जातलो. हे तरेचो नित्य डेली हे कार्यक्रम चालू आसतले. तेज्या उपरांत सात तारखेर डायरेक्ट भायर सरोन थिवी मार्ग हायवे धरून सारकी पेडण्यान भितर सरतली. सात तारीख पेडण्या, आठ तारीख मांद्र्या, परतून णव तारीख शिवोले मतदारसंघान जे मांद्रे मोरजेसून भितर सरतली, जे स्वामी समर्थ मंदिराच्या प्रांगणान थंय लोकांच्या दर्शना पासत आसतली. अशे वेगळ्या वेगळ्या भागान परतून ती शिवोलेन भोंवल्या उपरांत णव तारखेर शिवोले आसतले, बाकीचे आरपोरा आसता, सॉरी अंजुना आसतले. जी देवळां थरयल्ल्या, जे वाटो थरयल्ल्या, रूट आमी सगळेच कडेन व्हरूंक शकचे ना, कारण थोडे आमकां स्कीप करचें पडटा. आमकां ती सत्तावीस तारीख मेरेन परतून आमकां मंदिरान व्हरपाचें आहा आनी बावीस दिसां भितर आख्खें गोंय भोंवन जावप हें थोडेशें कठीण कशें दिसता, पूण आमी तें रुद्रेश्वर समर्थ आहा हें सगळें करून घेवपाक. सो कोणाच्या भागान कोणाच्या गांवान ना पावली जाल्यार कोणी वायट धरचें न्हू. आमी जेन्ना आमकां गरज आसता किंवा शिवरात्र आसता किंवा म्हयन्याची शिवरात्र आसता, आमी इतलो ट्रॅवल करून सगळे परत रुद्रेश्वरा मेरेन हरवाळ्या वयता. तर आतां रुद्रेश्वर बाजूच्या गांवान येता, एखाद्या बाजूच्या गांवान येता जाल्यार आमकां थंय वचपाक व्हडलेशें कांय न्हू. रुद्रेश्वर देव आमचे भेटीक येता. त्या उपरांत जे णव तारीख आहा ही काणक्या नारायण देव टेम्पलान सांजचे सादारणशे आठांक सुमार प्रवेश जातलो शिवोले मतदारसंघांतसून. आनी सादारणशे तेज्या उपरांत म्हापशां जे आहा म्हापशान एंट्री जातली खोर्ले, खोर्लेसून शेवटीचे भक्तांक लागून खोर्ले दर्शन आसतलें आनी बोडगिनी जे आसतले ही रातची स्टे आसतली, महाप्रसाद आसतलो. तेज्या उपरांत परतून थिवे मार्गे पिर्णा, रेवोडा, नादोडा, कोलवाळ असो दुसऱ्या दिसा धा तारखेचो प्रवास आसतलो. आनी हो जाल्या उपरांत सांजच्या टायमार सादारणशे चारांक सुमार हळदोण्या मतदारसंघान बाब तारक आरोलकर आहा, हळदोण्या मतदारसंघान मयडे आसतले, नाशनोळे आसतले आनी हळदोण्या भगवतीच्या देवळा कडेन स्टे किंवा साईनगर स्टे अशे थोडेशे चेंजीस आहा. जो ही चार दिसाचो बार्देजाचो जो प्रवास आहा परतून अकरा तारखे.